नेवासा फाटा येथे वाहतूक कोंडी आणि अपघातांचा धोका, प्रशासनाकडून बस थांब्याची आवश्यकता, बादल परदेशी यांची मागणी. नेवासा फाटा येथील वाहतूक कोंडी आणि अपघातांचा धोका वाढत आहे. येथील बस थांब्याची अराजक व्यवस्था आणि गोंधळलेली वाहतूक व्यवस्थेने नागरिकांच्या आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेला मोठा धोका निर्माण केला आहे. बस सेवा अराजकपणे थांबविल्या जातात, ज्यामुळे प्रवाशांना बस चढ उतार करण्यासाठी पाच ते दहा मिनिटे लागतात. परिणामी वाहतूक कोंडी निर्माण होऊन वाहनांची लांबच लांब रांगा लागतात. या समस्येवर चिंता व्यक्त करत महाराष्ट्र न्यूज प्रिन्सचे संपादक आणि प्रिन्स शिव महाराणा प्रताप संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री बादल परदेशी यांनी प्रशासनाकडे एक ठराविक बस थांब्याची मागणी केली आहे. त्यांचा असा ठाम विश्वास आहे की एक नियोजित आणि व्यवस्थित बस थांबा स्थापन केल्याने वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवता येईल आणि अपघातांच्या घटनांमध्ये घट होईल. श्री बादल परदेशी यांनी सांगितले, नेवासा फाटा एक महत्त्वाचे स्थान आहे. येथे वाहतूक कोंडीचा प्रकोप आणि अपघातांचा धोका मोठ्या प्रमाणावर आहे. प्रशासनाने तात्काळ एक ठराविक बस थांब्याची व्यवस्था केली पाहिजे. यामुळे वाहतूक कोंडी कमी होईल आणि नागरिकांची सुरक्षितता सुनिश्चित होईल. तसेच त्यांनी रिक्षा स्टॉप्सच्या सुसंगत व्यवस्थेची देखील मागणी केली आहे. त्याचप्रमाणे नेवासा फाटा येथे उसाचे डबल ट्रॉली वाहतूक करणारे ट्रॅक्टर अत्यंत धीम्या गतीने जात असल्याने वाहतूक आणखी जाम होते. यामुळे एकाच मार्गावर वाहतूक वाढते आणि चालकांना अडचणी निर्माण होतात. त्याशिवाय काही छोटे व्यवसाय कार्यरत असले तरी ते वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण करत नाहीत, मात्र यामुळे वाहतूक कोंडीच्या समस्येची जाणीव कमी होते. अशा परिस्थितीत प्रशासनाकडून तात्काळ कार्यवाही करणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे नागरिकांची आणि प्रवाशांची सुरक्षितता सुनिश्चित केली जाऊ शकेल. प्रशासनाने यावर गंभीरपणे विचार करावा आणि नेवासा फाटा येथे एक ठराविक बस थांब्याची व्यवस्था त्वरित केली जावी. तसेच नेवासा फाटा येथील अतिक्रमणधारकांना शासनाच्या नियमांचे पालन करण्यास सांगून त्यांना व्यवसायासाठी जागा नियमित करण्याची व्यवस्था केली जावी. यामुळे अतिक्रमणाच्या समस्येवर नियंत्रण मिळवता येईल आणि प्रशासनाच्या धोरणानुसार व्यवसायाच्या जागांची योग्य वाटणी होईल. नेवासा फाटा येथे वाहतूक व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी प्रशासनाने तत्काळ उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. एक नियोजित बस थांबा, रिक्षा स्टॉप्स आणि अतिक्रमणाच्या समस्येवर उपाय यावर विचार करणे, यामुळे वाहतुकीचा गोंधळ कमी होईल, अपघातांची संख्या कमी होईल आणि स्थानिक नागरिकांचे जीवन अधिक सुरक्षित होईल.
ते अपघात होण्याचं मुख्य कारण म्हणजे काय आहे का, नेवासा फाट्यावर या जे बसेस आहे, या बसेस कुठेही थांबतात आणि बसेस कुठेही थांबल्यामुळे काय होतं, वाहतूक
नेवासा फाट्यावर जे लोक मरू राहिले.
थांबा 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 थांबा.
अडथळा निर्माण होतो. हा वाहतूक अडथळा निर्माण कशामुळे होतो? एका बसमधून उतरायला प्रवाशाला जवळजवळ पाच ते सहा मिनिट किंवा दहा मिनिटं जातात प्रवासी चढ उतार व्हायला. तर ते चढ उतार होत असताना ते बसेस ते कुठेही थांबल्यामुळं मागं गा वाहनांच्या रा लांबच लांब रांगा लागतात व ट्रॅफिक जाम होते.
ट्रॅफिक जाम ट्रॅफिक जाम होत.
हा आणि त्यामध्ये मुख्यतः ऊसाचे ट्रॅक्टर, डबल ट्रॉली वाहतूक करणारे ऊसाचे वेग कमी असल्यामुळं अजून ट्रॅफिक जाम होत चालते आणि ट्रॅफिक जाम झाल्यामुळे नाही, सिग्नल ट्रॅफिक जाम झाल्यामुळं काय होतं का, हे जे स्थानिक आहे, स्थानिक नागरिक म्हणा, आज शेजारच्या खेड्यापाड्यातले म्हणा किंवा बाहेरचे म्हणा, ते
बरोबर. सिंगल बस सिंगल सिंगल बस होते ते.
वाहतूक वाहतूक नाही माहीत नाही.
गाड्या कुठूनही घालतात. हा, आणि गाड्या कुठून घालतात, गाड्या कुठून घातल्यामुळं एक वाहतुकीला तिला अडथळा निर्माण होतो. तसे पाहिलं गेलं तर राष्ट्रीय महामार्ग जो जितक्या फुटाचा पाहिजे होता तो तितक्या फुटाचा आहे. हा, आणि त्या राष्ट्रीय महामार्ग काही लोक म्हणतात काय ना, अतिक्रमण झाले नेवासा फाट्यावर भरपूर, त्या अतिक्रमणामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ राहिला. तर अतिक्रमणामुळे वाहतुकीचा अडथळा निर्माण होणार असं म्हणतायत, पण काय ती जी गाडी चालणार आहे ती रस्त्याच्या खालून जाणार आहे का? हा, रस्त्याच्या खालून जाणार ती का जे रो रोडवरच चालणार ना, तर रोडवरच चालणाऱ्या गाड्या आहेत, त्याच्यामुळे ती ट्रॅफिक जाम होण्याचं कारण काय आहे? मुख्यतः बस.
रोड तेवढा
जर का माझ्या मनाने जर खरंच ठरलं तर नेवासा फाट्या ठिकाणी एखादा बस स्टॉप करावा, बस स्टॉप जिथं सर्व बसेस थांबतील, तसेच रिक्षा स्टॉप करावा, तिथं सर्व प्रवाशांना चढ उतार करायला सोयीस्कर राहील, त्यामुळे गर्दी होणार नाही व गर्दी न झाल्यामुळे अपघातही टळतील.
एकाच ठिकाणी.
आणि जे नागरिक आहे, नागरिकांनी स्वतःनी स्वतःची काळजी घेऊन वाहतुकीचे नियम पाळून रस्ता ओलांडावा. प्रामुख्याने एकच मागणी आहे का नेवासा फाटा येथे बस थांबा झाला पाहिजे, बस थांबा लवकरात लवकर करावा आणि आंदोलन करायचे ठरले तर बस थांब्यासाठी नेवासकरांनी पुढे येऊन आंदोलन केले पाहिजे. नेवासा फाट्यासारख्या ठिकाणी हा बस थांबा, अधिकृत बस थांबा एका ठिकाणी जागा देऊन व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे झाला पाहिजे. शासनाने याची दखल घेतली पाहिजे. ज्या अतिक्रमित जागा आहे ते नियमित करावा, कारण ते तीस ते चाळीस वर्षापासून तिथं व्यवसाय करतात आणि त्यांचं सर्व उदरनिर्वाह त्याच्यावरच आहे. आणि या जागा नियमित केल्या पाहिजे आणि बस स्टॉपसाठी एक व्यवस्थित आणि सुनिप नियोजित जागा शासनाने दिली पाहिजे, जी जेणेकरून तिथं बस थांबतील व प्रवाशांना सुविधा चांगल्या भेटतील.
वाहतुकीची कोंडी होती. बस थांबा द्यावा महामंडळाने एकाच ठिकाणी. सध्या तीन बस थांबे, पलीकडे चौकात आहे, पुढच्या चौकात आहे, पहिले कोणी आहे, तिकडे नेवासा गाड्या तिकडे आहे.
प्रथम नमस्कार आपल्या नेवाशाच्या मित्रांनो. अ, नेवासा फाटा या ठिकाणी आहे ना खूप ट्रॅफिक जमा होती. तशात ऊस ऊस तोडी कामगाराचे जुगाड आणि तिथं बस थांबा बिलकुल नाही आहे. बस कुठेही थांबतात तिथं. याच्यामुळे ना ट्रॅफिकाची कोंडी होती आणि अपघाताचा दर वाढतोय तिथला. आणि अ, बस थांबा तिथं झाला पाहिजे किंवा बस थांबायला तिथं कोणीतरी जागा दिली पाहिजे. आणि.